स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
राजू शेट्टी.
एकच गट्टी.
राजू शेट्टी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सद्गुरू राजेवाडी कारखान्यावरती उसाला वाढीव दर मिळावा या मागणीसाठी आज सोमवारी तीव्र असं पद्धतीचं आंदोलन केलं. आमचे कार्यकर्ते कारखान्यात घुसण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला. गेटवर पोलीस आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड अशी धुमचक्री झाली. मात्र कारखान्यामध्ये जाणाऱ्या ऊसतोड, ऊस वाहतूक आमच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडली. सुमारे 5 तास सद्गुरू कारखाना बंद होता आणि 5 तास कारखाना बंद पडल्यानंतर कारखान्याचं प्रशासन झुकलं, त्यांनी नमतं घेतलं आणि 2 पावलं मागं घेत ज्यांनी 1 रुपये वाढवणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली होती, त्या कारखान्यानं आजपासून 2700 अधिक 100 म्हणजे 2800 रुपये प्रति टन ऊस दर देण्याचं कबूल केलं आणि मागील ऊसात जो गाळप झालेला आहे त्यालाही 50 रुपयेप्रमाणे वाढीव दर द्यायचं त्यांनी मान्य केलं. एकंदरीतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या हे आंदोलनाचं यश आहे. या परिसरातल्या शेतकऱ्यांना आता वाढीव 100 रुपये मिळणार आहेत आणि निश्चितपणे सगळ्याच कार्यकर्ते राबले, लढले आणि त्या लढाईला अखेर निश्चितपणानं यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर आज जरी आम्ही या ठिकाणी थांबलो असलो तरी राजेवाडी कारखान्याच्या प्रदूषित पाण्याचा विषय आहे, राजेवाडी कारखान्यातनं बाहेर पडणाऱ्या राखेचा विषय आहे, या परिसरातला ऊस अग्रक्रमानं तोडला जात नाही, त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांनी या सगळ्या प्रश्नाबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. मात्र त्या जर मान्य झाल्या नाहीत त्याचा पाठपुरावा आम्ही करू, पण त्या जर अंमलबजावणी झाली नाही तर निश्चितपणानं पुन्हा आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत. जिल्हा पोलीस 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 प्रशासन, कारखाना प्रशासन, तहसीलदार या सर्वांनीच या आंदोलनाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही मी संघटनेच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो.